नमस्कार, मी नाना आहिरे, आवाज एन न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघूया आजची महत्त्वाची बातमी. नांदगावला धुवाधार पाऊस, शहरातील हनुमाननगर परिसर पूर्ण पाण्यात, अनेकांच्या घरात पाणी शिरले. नाशिकच्या नांदगाव शहरातील शाकंभरी नदी व कोल्हे नाला तसेच लेंडी नदीला महापूर आल्याने गावातील व हनुमाननगर येथील नदी पात्राजवळील घरात पाणी शिरले असून घरातील वस्तू वाहून गेल्या आहेत, तर काही ठिकाणी पुरात जनावरे देखील वाहून गेल्याचे सांगितले जाते.
नाही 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 बबलू, हे तुला पोहता मला पोहता येत नाही. इकडे हा,
रात्रभर पाऊस सुरू असल्यामुळे अनेकांच्या दुकानात पाणी शिरल्याने नुकसान झाल्याचे दिसून येते.
पूर्णतः पाणी हनुमाननगरचा खालचा परिदास कॉलनी, परिदास कॉलनी पूर्णपणे पाण्यात, घरात पूर्णतः पाणी,
दसरा दिवाळीच्या तोंडावरती महापूर आल्यामुळे शेतकरी, छोटे मोठे व्यापारी, कामगार यांच्यावर मोठे संकट निर्माण झाले आहे. नांदगाव व परिसरातील अनेक गावखेड्यात महापुराने मोठ्या प्रमाणात शेतीचे व घराचे नुकसान झाल्याचे चित्र दिसत आहे.
पूर्ण घर पाण्यामध्ये, सर्व सर्व पूर्ण.
कांदा, मका, बाजरी, भुईमूग सपाट झाल्यामुळे शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेलेला आहे.
हे बबलू, अरे तुला पोहता येत नाही, मला पोहता येत नाही, तुला कसं घरात.
प्रशासनाने पाहणी करून तात्काळ पंचनामे सुरू करावे आणि मदत जाहीर करावी अशी मागणी सर्व शेतकरी करीत आहेत. Awaaz N News Marathi, Nandgaon.
Pradeep भाऊ थोरात, घरात पाणी.
प्रेशर दादा आहे ना तीन. हो,
नाही नाही, ते मावशी शेवटी ना जेव्हा बिकट परिस्थिती होऊन राहिली ती सोपं नाही ते.
मग घरात घुसले पाणी, काय सांगावं मग.
मग लोकांच्या पार घरात घुसून गेलं ना पाणी.
हे पाहिलं का आमचं घर?
नाही, पाणी कमी झालं ना पण आता.
कमी झालं आता, कमी झालं.
हा,
हो हो, कमी झालं, कमी झालं, पाणी कमी झालं. हो, घरात नाही गेलं समजू, थोडस गेलं.
घरात नाही घुसत.
पाठीमागच्या बाजूला का हॉल हॉल म्हणजे फक्त काळजी घ्या बरं का, थोडंफार.
नाही, हे काय इकडून ए ओसरलं, ओसरलं पाणी, ओसरलं.
ओसरलं ना, म्हणजे हे वरती लागलेलं होतं ना.
हा, या आमचं ना नाही, ओट्यावर होतं पाणी आमचं डायरेक्ट.
हा, ओट्यावर ते का ते तिथं रेस दिसती ती, म्हणजे
हो हो हो, ओसरलं, ओसरलं पाणी, ओसरलं. अरे पाऊन फूट ओसरलं पाणी.
हो राहिले, कमी हो राहिले बरं का?
हो, कमी होतंय ते पण सर लेवल पाव पाऊन फूट कमी झालं ना.
तेच म्हणलं, कमी हो राहिले पाणी.
एवढं बाकी एवढं वाचलं, पाऊन फूट कमी झालं.
हा का?
हो, पाणी कमी झालं.
पूर्ण घर पाण्यामध्ये,
हे इथं पाणी पुढं ओपन झालं.
आता कुठे गेला बबलू? कुठे गेला?
हे बघ, यांच्या घरात पाणी, पूर्ण पाणी.
यांच्या घरात पाणी आहे आतमध्ये.
घरामध्ये पाणी.
हो,
ते काय घरातच पाणी पूर्ण
घरात पाणी राहिलं,
पूर्ण पाणी आहे ना.
घरात पाणी.
काका काळजी घ्या बरं का,
काळजी घ्या काका, काळजी घ्या.
तेव्हा तेवढे लेवल कमी झाली.
फक्त बाकीची काळजी घ्या बा. ही आहे लेवल पर्यंत पाणी
या
हो हो,
होतं,
बा, या लेवलला पाणी होतं,
ते ती पण राहते भाऊ,
या लेवल पर्यंत. हा
या या लेवलला पाणी होतं.
त्याजवळ कळेल ती काय ती ती आहे या साईडची
हा लेवल हे काय
वॉल कंपाऊंडची ती लेवल,
वॉल कंपाऊंडला, वॉल कंपाऊंडला
welcome हे काय
त्या लेवलला पाणी होतं. म्हणजे काय काय जोक होता का?
पाणी.
हा पडली.
मागच्या मागची बाजू का?
मागच्या बाजूची का?
नाही, ते ना शेवटी ना या गाड्या सुद्धा पाण्यामध्ये पूर्णतः.
घरात घरात घुसलाय का?
पूर्ण पूर्ण भाग पाण्यात, लोक अक्षरशः वरती.
ते झाकण हा.
कसा फक्त पहा व्हिडिओ झाला की हो झाला का?
हा हा. मग
हं?
हे काहीतरी वाहून आलंय बरं का. सुडी काय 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 कागद सर. हा.
अरे बाप रे,
चारा चला, स्वाहा स्वाहा.
अरे बाप रे,
चारा विसर्जन, चारा विसर्जन.
हा.
पुराची पुरा चारा घ्या ना. कोणाचा होता काय माहित भाऊ.